नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काळुंद्रे या ठिकाणी आलेलो आहे. ठिकाण आहे काळुंद्रे श्री गणपती बाप्पाचं मंदिर आहे. या ठिकाणी आलेलो आहे आणि विशेष म्हणजे आज माझ्यासोबत आहेत आपले फलटण तालुका अध्यक्ष म्हणजेच निवृत्ती खताळ सर, म्हणजेच आमचे दाजी. दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. काही विशेष म्हणजे दाजी आलेले आहेत आणि त्याच्यासाठी म्हटलं चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर दाजी, आपलं सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
ओके, thank you, आभारी आहे.
अच्छा, तर आपण चला आता दर्शन. तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता का आमच्या फॅमिलीसाठी, म्हणजे आपल्या फॅमिलीसाठी?
नमस्कार, मी निवृत्ती खताळ सर, राष्ट्रवादी फलटण तालुका अध्यक्ष. आज माझा मुंबईला येण्याचा योग आला आणि दाजींनी सांगितलं की या ठिकाणी काळुंद्रे या ठिकाणी गणपती बाप्पांचं खूप छान असं मंदिर आहे, ते आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ. आणि दाजींचे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ वगैरे यूट्यूबला आम्ही बघत असतो, ते व्हिडिओ खूप छान असतात आणि अशाच प्रकारचा हा व्हिडिओ आपणास आवडेल असा मी आशा व्यक्त करतो आणि इथून पुढं व्हिडिओला सुरुवात करावं अशी दाजींना विनंती करतो.
आणि ओके, चला आता आपण जाऊया, आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि एकंदरीत बघूया आणि एक्सप्लोअर करूया पूर्णपणे गणपती बाप्पाचं आपलं मंदिर. गणेश मंदिरात आपण एंट्री करतो सध्या. एंट्री केल्यानंतर आतमध्ये बघू शकता, इकडे आपलं जे संस्था आहे त्यांचं इथे सभागृह आहे. ते कार्यक्रम वगैरे होऊ शकतात किंवा होत असतील. आणि इकडे असं गार्डन दिलेलं आहे. मस्त एकदम प्रसन्नदायी वातावरण आहे. आणि आम्ही चाललोय गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. आणि हे मस्त गार्डन वगैरे या ठिकाणी आहे आणि इकडे हरियाली वगैरे बघू शकता आपण.
बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हे पहिलं गणपतीचं मंदिर असं होतं आणि त्याच्यानंतर आता हे नवीन असं आहे. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव उत्तम साळुंखे.
अच्छा.
मी 137 प्लॉट नंबरला राहतो.
अच्छा, म्हणजे काळुंद्रेमध्ये.
काळुंद्रे गावात राहतो.
अच्छा.
2019पासून मी इथे राहतो.
अच्छा.
हे पुरातन गणेश मंदिर आहे आणि हे त्याचा जीर्णोद्धार ONGC आणि गाववाल्यांनी केलेलं आहे.
हां. अच्छा.
काळुंद्रे गावचे ग्रामस्थ.
अच्छा.
हा एक नवीन मंदिर बांधलेलं आहे.
अच्छा.
पूर्व जुने मंदिर तिथे तुम्हाला दिसते.
हां, ते जुने मंदिर आपण बघू शकता. इथं जुनं मंदिर आहे पुरातन काळामधील आणि आता हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. ते कुठल्या साली बांधलं वगैरे त्याचे काय तुम्हाला कल्पना?
एवढी कल्पना नाही मला, पण नवीन मंदिर आहे, छान आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ONGC आणि काळुंद्रे ग्रामस्थ यांनी संयोगानं बांधलेलं आहे.
का? अच्छा. अच्छा.
आणि गणेश जयंती दिवशी इथे मोठी यात्रा भरते ग्रामस्थातर्फे.
हां. अच्छा. हो.
जेवण असते.
हां.
आजूबाजूच्या परिसरातले गाववाले येतात किंवा गावातली लोकं येतात आणि चांगला कार्यक्रम म्हणजे होतं.
हां.
आणि पुन्हा दर एकादशी दिवशी इथं आरती होते.
हां.
गाववाले जमतात, आरती करतात प्रत्येक एकादशी दिवशी.
प्रत्येक एकादशीला म्हणजे इथे आरती वगैरे केली जाते.
हो, एकादशीला केली जाते. आणि चांगलं मंदिर आहे. इथं लग्न होतात.
हां.
पुन्हा बाळाचं नामांकन विधी, हा छोटे मोठे कार्यक्रम हे योग्य रेटमध्ये, असं म्हणजे हा समजा आता लग्न असेल त्याला लाख 2 लाख रुपये खर्च असेल, पण इथे 21,000 वर्गणीत लग्न पूर्ण होतं.
अच्छा, म्हणजे काय छोटे मोठे आपले कार्यक्रम असतील ते सुद्धा. अच्छा, एकदम योग्य दरामध्ये. बरोबर.
म्हणजे हा छान आहे.
अरे वा, छान आहे.
म्हणजे गोरगरिबांना किंवा बाबा ज्याची ऐपत नाही यांना चांगला आहे, चांगला आहे.
हां. चांगलं आहे, बरोबर. त्याचा त्यांनी लाभ घेऊ शकतात.
हा लाभ घेऊ शकतात किंवा घेतात लाभ लोक.
बरोबर. अच्छा.
आणि दुसरं म्हणजे इथं आपल्या पालख्या येतात.
अच्छा, पालख्या म्हणजे आपल्या जे आळंद.
हा एकविरा देवीला, साईबाबाला जाणाऱ्या त्यांची भक्तांची किंवा वारकऱ्यांची इथं सोय केली जाते.
हां. अच्छा, बरोबर बरोबर. हं.
ते सगळं जेवण खाणं म्हणजे त्यांनी घेऊन येतात. राहण्याबिण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि त्यांना बाथरूमची वगैरे आंघोळ करण्याची सगळी व्यवस्था आहे.
अच्छा.
आणि फ्री, एकदम फ्री आहे, फ्रीमध्ये असं.
तिथे फ्री, एकदम फ्रीमध्ये केले जाते. अच्छा. म्हणजे एकंदरीत त्यांचं समाजकार्य म्हणजे समाज खूप खूप चांगलं आहे.
हो, समाजकार्यासाठी खूप चांगलं म्हणजे इथलं.
बरोबर.
आणि कमिटी आहे, ही बघा कमिटी आहे.
हां, त्यांची ही जी कमिटी आहे ते, हां बरोबर.
हो, ही कमिटी सगळे ऑर्गनायझेशन करते.
श्री गणेश. अच्छा, बरोबर.
पुजारी ठेवलेलं आहे, घर आहे पुजारीचं.
अच्छा, ते पुजारी वगैरे राहतात तिथे मेन.
हो, इथं गाडी नवीन आणली त्याचं पूजन होतं.
अच्छा.
बाईक असू द्या, फोर व्हीलर असू द्या, त्यांचं पूजन केलं जातं.
हं. अच्छा, ठीक आहे दादा, खूप चांगली माहिती आहे.
धन्यवाद.
आणि आपले नाव सांगा मला.
माझं उत्तम साळुंखे.
उत्तम साळुंके.
हो,
बरं बरं, हे होते आपले उत्तम साळुंके. हो, नमस्कार.
नमस्कार. Okay sir.
मंदिराच्या आजूबाजूला जो काही परिसर आहे तो पण आपण तुम्हाला दाखवूया आणि बघूया काय आहे अजून ते. इकडे मंदिराच्या उजव्या साईडला पण बघू शकता. इथे एक आपले शिवलिंग आहे. शिवलिंगसारखं इथं आकार दिलेला आहे. हे बघा, शिवलिंगसारखा आकार दिलेला आहे. आणि इथे एक झाड आहे, मला वाटतं हे उमराचं झाड आहे. उमराचं झाड आहे आणि इथे पिंडीसारखं एकदम आकार दिलेला आहे. आणि इथं काहीतरी, आणि अजून बघूया आजूबाजूला काय परिसर आहे. आणि हा बघू शकता हॉल आहे. लग्नकार्य किंवा काय नामकरण वगैरे असेल बाबांनी सांगितल्याप्रमाणे तर ते इथे होत असतं.
थोडीफार माहिती आहे त्यांना. व्हिडिओ युट्यूबला बघत असेल तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा. तिथं हे करून तुम्हाला व्हिडिओ बघायचा बघायचा. तिथलं आम्ही सगळी शूटिंग काढली आहे टोटल.
कोण?
मी आलो, मला या मंदिराचं आवार परिसर बघून खूप आनंद वाटला.
हम्म, हम्म,
परिसर स्वच्छ आहे आणि या ठिकाणी खूप शांत वातावरण वाटतं आहे की जेणेकरून कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी व्यावहारिक जीवनामध्ये वावरत असताना मानसिक संतुलन त्यांचं बिघडत असेल तर या ठिकाणी त्यांना मानसिक स्वास्थ्य चांगल्या प्रकारे लाभू शकतं.
हम्म.
त्यांचं जे काही दुःख असेल या ठिकाणी गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारे निवारण होऊ शकतं असं मला 100% या ठिकाणी काही वेळातच जाणवलं. आणि या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून चांगली भाविक भक्तांना सुविधा या ठिकाणी दिलेली आहे.
बरोबर, बरोबर.
आणि हा परिसर बघून, हे मंदिर बघून मला खूप आनंद झालेला आहे. बोला.
अच्छा. आणि तर मित्रांनो, हे दाजी आपलेच पहिल्यांदाच इकडे मुंबईला आलेत आणि त्यांना आपल्या चॅनलमध्ये पहिल्यांदाच आपण त्यांना घेतलेलं आहे. आणि खूप असं छान वाटलं मलासुद्धा आणि त्यांना दाजींनासुद्धा. तर अजून तुम्ही काय सांगू शकता का आमच्या सबस्क्रायबरसाठी?
तुम्हाला असं सांगू शकतो, तुमच्या चॅनलला, तुमचा चॅनल मी फलटण तालुक्यात राहत असताना माझ्या कामाच्या निमित्ताने मी वेळ काढून आवर्जून हा चॅनल श्री मंगेश काळे हा चॅनल मी आवर्जून बघत असतो. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मला तुमच्या परिसरातील अपडेट्स माझ्या काय कारणास्तव मला त्या ठिकाणी जाता येत नसलं तरी मला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला पोचत असतात.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून मला खूप आनंद मिळतो, खूप मला त्या ठिकाणची परिसराची माहिती मिळते. मी तुम्हाला प्रेक्षकांना एक सांगू शकतो की या ठिकाणचा जो चॅनल आहे तो चॅनल तुम्ही सबस्क्राईब, लाईक करा आणि या ठिकाणी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून या गणपती बाप्पांचा व्हिडिओ आणि गणपती बाप्पांची जी काय माहिती आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.